शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत.
टोमॅटो किती? साडेसहाशे रुपयाला कॅरेट सांगायचं का? हा,
तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत येथील आडतदार, आपण त्यांना विचारू येथील भाजीपाल्याचे दर आज काय काय आहेत ते. आबा नमस्कार.
नमस्कार.
अं, सांगा कोथिंबीर कशी आहे आज?
आज कोथिंबीरीचा रेट पाच ते सहा रुपये माल आहे. ह्या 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 क्वालिटीचा माल आज पाच ते सहा रुपये विकलेला आहे.
हा,
ही भाजी पाच रुपयाच्या आसपास आहे.
मेथी.
मेथीची भाजी पाच रुपये.
हा
करडीचा रेट हे आज आहे तो पाच रुपयाने आज विक्री चालू आहे.
हा,
एवढा भारी माल आहे आज.
मेथी.
मार्केटला बाजार भाव नसल्यामुळं आणि आणि गिराईक जास्त नसल्यामुळं चार रुपयाने सुद्धा आज गिराईक चालू नाही मार्केटला.
बर बर. भेंडी बघू शकता, भेंडी या ठिकाणी पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर पुणेरी गवार बघू शकता, पुणेरी गवार ही ऐंशी पासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता, ऐंशी पासून शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. फ्लावरचे दर थोडेसे वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. फ्लावर बघू शकता, दोनशे ते तीनशे रुपये बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पंधरा ते वीस किलो पर्यंत बॅग ही याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये फ्लावर आपल्याला या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा दोनशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर बॅग ही पंधरा ते वीस किलोची बॅग आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर काकडी बघू शकता, काकडी या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये हिरवी काकडी, त्याचबरोबर पांढरी काकडी ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. बीन्स सुद्धा आपल्याला <clears throat> या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. वाटाणा बघू शकता या ठिकाणी, वाटाणा हा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे.
वटाणा तीस, वटाणा तीस, वटाणा तीस, वटाणा
गोल्डन वाटाणा हा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
गोल्डन वटाणा तीस, गोल्डन वटाणा तीस.
गोल्डन वाटाणा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी ही शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आज आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता, शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कॅरेटमध्ये साधारण नऊ ते दहा डझन केळी बसते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
दहा रुपये वांगे दहा, एक नंबर वांगे दहा रुपये.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
चला भारी माल इकडे देऊ का वांग?
वांग्याची आवक बघू शकता, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता घेवडा, वाल घेवडा हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाल घेवडा बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीत लिंबू बघू शकता, लिंबू हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर पावटा बघू शकता, पावटा हा तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीत पावटा बघू शकता, तीस रुपये किलो याप्रमाणे. घेवडा पंधरा ते वीस पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
पंधरा रुपये. चहा प्या दे.
अशा क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये बोरं ही चाळीस रुपये किलो याप्रमाणे, तर अशा क्वालिटीमध्ये बोरं ही पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर पपई बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांना सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो लसूण बघू शकता, लसूण या ठिकाणी शंभर पासून ते एकशे चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे लसूण आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण शंभर पासून ते एकशे चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता, बटाटा हा तेरा पासून ते तेरा पासून सोळा पर्यंत किलो याप्रमाणे या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा हा तेरा पासून ते सोळा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता, गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे.
ओरिजिनल शेतकरी आहे. या क्वालिटीत शेवगा बघू शकता. शेवगा शेंग ही दीडशे ते दोनशे रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता, दीडशे ते दोनशे रुपये किलो याप्रमाणे. स्वीट कॉर्न बघू शकता. स्वीट कॉर्न या ठिकाणी <clears throat> चांगला माल हा पंचवीस रुपयापर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर बदला माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे स्वीट कॉर्न आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये स्वीट कॉर्न बघू शकता. दहा पासून ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे स्वीट कॉर्न मका आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये खरबुजाची आवक बघू शकता. खरबूज हे दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज हे वीस रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा दहा रुपये किलो पासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. या क्वालिटीमध्ये आलं हे साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आलं साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीत राजमा बघू शकता. राजमा हा पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा हा पस्तीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर दोडका बघू शकता. दोडका हा चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दोडका मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. हे बघू शकता, अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला दोडका पाहायला मिळतोय, चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. कोबी बघू शकता. कोबी या ठिकाणी बारा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता, बारा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे. नवीन बटाट्याची आवक बघू शकता. नवीन बटाटा या ठिकाणी बारा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा क्वालिटीमध्ये बटाटा, नवीन बटाट्याची आवक सुद्धा आपल्याला या ठिकाणी जास्त प्रमाणात पाहायला मिळते. बारापासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे बटाटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.